नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वसुबारस पूजा हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र व पारंपरिक सण आहे. या दिवशी आई व वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला हा सण येतो. उत्तर भारतात हा दिवस गोवत्स द्वादशी म्हणून साजरा केला जातो, ज्या दिवशी भक्त गायीचे पूजन करतात. दिवाळीच्या मोठ्या सणाची सुरुवात याच दिवसापासून होते. या दिवशी घराघरात श्रद्धा व भक्तीने गायवासराचे पूजन केले जाते. आता बघा, वसुबारस पूजा म्हणजे नक्की काय? तर वसुबारस म्हणजे गाई आणि तिच्या वासराची पूजा करण्याचा दिवस. हिंदू धर्मात गाय ही माता मानली जाते, तिला गोमाता म्हणतात. या दिवशी गोमातेचे पूजन करून तिच्या अंगाला हळद, कुंकू, अक्षदा लावले जातात. तसेच गाईच्या वासराचेही पूजन करून त्याला गोड धान्य, गवत, नैवेद्य दिला जातो. वसुबारस हा दिवाळीच्या आनंदमयी उत्सवाचा पहिला दिवस आहे. तर बघा, यावर्षी वसुबारस पूजेचे शुभ मुहूर्त काय असणार आहेत? तर वसुबारस दोन हजार पंचवीस वार शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी द्वादशी तिथी सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होऊन अठरा ऑक्टोबरला रो ती पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर वसुबारस दोन हजार पंचवीसची महत्त्वाची माहिती म्हणजे बघा, दिनांक शुक्रवार दोन हजार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा द्वादशीचा प्रारंभ जो आहे तो सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती अठरा ऑक्टोबरला पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे. पूजेचा मुहूर्त संध्याकाळी तुम्ही चार वाजून तीस मिनिटांपासून ते सहा वाजेपर्यंत करू शकता. तर पूजा कशी करायची? तर गाय व वासराची भक्तिभावाने पूजा करून आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. आता बघा, ज्याच्या घरी गाय व वासरे असतात ते या दिवशी खास पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात. तर घरातील सवासणी स्त्रिया गाईच्या पायावर पाणी घालतात, नंतर हळदी, कुंकू, फुले, अक्षदा अर्पण करतात. गाईच्या गळ्यात ता फुलांची माळ घालतात. तसेच निरांजनाने, दीपाने ओवाळून गाईला पूजा केली जाते. केळीच्या पानावरती पुरणपोळी व इतर पदार्थ जे आहेत ते वाढून गाईला खाऊ घातले जातात. यामध्ये मुख्यतः तुपकट पदार्थांचा समावेश असतो. आता बघा, रा रांगोळींची जी सुरुवात असते ती ह्याच दिवसापासून दिवाळीच्या होत असते. तर अंगणामध्ये रंगीबेरंगी रांगोळ्या काढण्याची परंपरा सुरू होते. आणि बघा, पुष्कळ स्त्रिया या दिवशी उपवास करतात. वसुबारसच्या दिवशी या दिवशी गहू आणि मूग खाल्ले जात नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि उपवास सोडताना स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगेची भाजी खातात आणि मुख्यत्वे हाच नैवेद्य गोबारसच्या दिवशी दाखवला जातो गाई आणि वासरांना. पूजेचा उद्देश म्हणजे वसुबारसच्या काय आहे तर आपल्या मुलाबाळांना उत्तम आरोग्य मिळावे, आयुष्यात सुख समृद्धी लाभावी या हेतूने ही पूजा केली जाते. आता बघा, गोवत्स व्रत कथा म्हणजे या व्रताची कथा काय आहे. गाई व वासराची पूजा झाल्यावर गोवत्स कथाची जी व्रताची कथा असते ती वाचावी. आपल्याला यूट्यूबवरती ती मिळून जाईल. तर ती ऐकणे आणि वाचणे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे मानले गेलेले आहे. आता वसुबारस या पूजेचे आपल्याला नियम काय आहेत ते पाहूया आपण. या दिवशी तेलकट, तळलेले पदार्थ, गहू, मूग याचे आपल्याला अजिबात सेवन करायचे नाही. मुख्यतः उपवास करणाऱ्यांनी फक्त फलाहार घेऊन उपवास करावा, बाकी उपवासाचं फराळाचं काही खायचं नाही. पुरुषांनी पूजेच्या वेळी शुद्धतेची काळजी घ्यावी. तसेच गाईला मारणे, हकलणे किंवा तिचा अपमान करणे यांसारख्या गोष्टी चुकूनही करू नका. तसेच बघा, पूजा भक्तिभावाने आणि नियमितपणे केली तर तिचे फळ आपल्याला अधिक पटीने मिळत असते. आता वसुबारस पूजेचे महत्त्व काय आहे या विधींचे ते आपण पाहू. गाई आणि वासराची पूजा करण्यामागे अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे गाईला पूजून सर्व देवतांचे पूजन होते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. यामागे भावना अशी की आपल्या घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य कायम टिकून राहावे. गायीच्या पूजेमुळे पापांचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते आणि कुटुंबात सुख समृद्धी वाढते. आता बघा, वसुबारस कथा आणि त्याचा धार्मिक दृष्टिकोन काय सांगितला जातो तर पुराणानुसार कामधेनू नावाची दैवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झाली होती. गायीत सर्व देवदेवतांचा वास असतो, म्हणून गायीची पूजा केली जाते. वसुबारसच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धी व आयुष्यभराचे कल्याण साध्य होते. काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी गोकुळात गाई वासरांची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले.
श्रीकृष्ण.
त्यामुळे गायीचे पूजन करणे हे मानवाचे पहिले कर्तव्य आहे. आता वसुबारसच्या पूजेचा सांस्कृतिक प्रभाव काय बरं आहे? तर हा फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिक दृष्टीने महत्त्वाचा सण आहे. गो गोवामध्ये गाई वासरांची मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या गोट्यातील सजावट करतात गायींची. शहरातही लोक गायींचे पूजन करून हा सण साजरा करतात. विविध भागांमध्ये पूजा पद्धतींमध्ये थोडाफार का होईना बदल असतो, पण उद्देश मात्र स सारखाच असतो. तिच्या पूजेतून कृतज्ञता व्यक्त करणे. वसुबारस हा सण सा आपल्याला निसर्ग, प्राणी आणि मानव यांचे परस्पर संबंध जपायला सांगतो. हा सण आपल्याला समृद्धीचं, शुद्धतेचं आणि भक्तिभावाचा संदेश देतो. तर बघा, वसुबारस पूजा हा दिवाळीचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी गाई वासराची पूजा करून आपण गोमातेला नमस्कार करतो. तिच्या पूजनातून कुटुंबाला सुख समृद्धीची प्रार्थना करतो. या सणातून आपण निसर्गाशी जे नाते जपतो आणि कृतज्ञतेची शिकवण घेतो. भक्तिभावाने केलेली वसुबारस पूजा ही आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी आणते. या सुंदर अशा म बघा ब्रासच्या देखील कामधेनूच्या मूर्ती आपल्याकडे आलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही खरेदी करू शकता. त्यावर उच्च प्रतीच्या तसेच दगडी कामाची सजावट केलेले देखील मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. हिंदू पर पुराणामध्ये कामधेनू देवी समृद्धी, संपत्ती आणि भरभराटीचे प्रतीक आहे. या वसुबारस दिवशी गायीची पूजा करून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घेतला जातो. आता बघा, काही जणांना अनेक प्रश्न पडतात. त्यामध्ये गो गोवत्स द्वादशी म्हणजे काय? तर वसुबारस म्हणजे धनाची द्वादशी, ज्याला गोवत्स द्वादशी म्हणतात. या दिवशी गाई व वासराची पूजा करून घरात लक्ष्मीचे आगमन साधले जाते. त्यानंतर बघा, वसुबारशीच्या दिवशी काय करावे हा देखील काही जणांना प्रश्न असतो. तर तेलकट व तळलेले पदार्थ, गाईचे दूध व तूप टाळावे खाणं, तसेच गाईने सॉरी गाईला उडदाचे वडे, भात, गोडाधोडाचे पदार्थ खायला द्यावेत. आता दिवाळीचे पाच दिवस कोणते बरं आहेत हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर दिवाळीचे पाच दिवस आहेत धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज. हा सण प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे. तर बघा, दिवाळी म्हटलं की आपल्याला प्रत्येकाला अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खूप उत्साहाचं असं वातावरण असतं. या दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये सगळ्यात पहिली दिवाळीची सुरुवात होते ती म्हणजे गोबारस यापासून. गो गोबारस या दिवशी आपण गाई वासरांची पूजा करून दिवाळीच्या सणाला सुरुवात कस करतो. दुसऱ्या दिवशी असते धनत्रयोदशी. धनत्रयोदशीची पूजा देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी देखील धन्वंतरी देवांची, लक्ष्मी मातेची, तसेच धनधान्यांची, पाच धान्य किंवा सात धान्य पैशांची पूजा केली जाते. त्यानंतर बघा, आपल्याकडे नरक चतुर्दशी म्हणजेच पहिली अंघोळ, सुगंधी उटणे लावून अंगाला अंघोळ केली जाते आणि हे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यानंतरचा दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा. हा दिवाळीतील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी लक्ष्मी मातेचे अत्यंत नम्रतेने आणि मनापासून पूजन केले जाते. यामुळे वर्षभर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची कृपा आपल्या घरावर राहते आणि लक्ष्मी स्थिरता राहते घरामध्ये. त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला जेवढी होईल तेवढी माता लक्ष्मीची अगदी मनापासून सेवा आणि पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मीपूजननंतर दिवस असतो तो पाडवा. पाडवा हा नवरा बायकोच्या नात्यातील संबंध दृढ करणारा हा दिवस मानला जातो किंवा हा सण सणातील प दिवस मानला जातो. यामध्ये नवरा हा नवऱ्याला बायकोनी ओवाळायचं असतं आणि तिला तो गिफ्ट देतो किंवा काही भेटवस्तू देतो. यामुळे त्या दोघांमधील नातेसंबंध दृढ होतात. आणि सगळ्यात शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. या हा जो दिवस आहे तो बहीण आणि भावाचं नातं दृढ करण्यातला, त्यांची परस्परांमध्ये एकात्मता वाढवून ठेवण्याचा दिवस आहे. यामध्ये भाऊ बहिणीला, बहीण भावाला अगदी मनापासून एकमेकांच्या जवळ येऊन हा सण साजरा करतात, एकमेकांना भेटवस्तू देतात आणि आनंदाने अशी सहकुटुंब सहपरिवार मिळून आपण दिवाळी साजरी करतो. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिवाळीच्या पहिल्या दिवसाची गोबारसची पूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. याचप्रमाणे आपण रोजच्या देखील पाच दिवसाच्या ज्या काही पूजा आहेत त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवरती अपलोड करत आहोत, तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ पहा. आणि माझ्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगितलेली मी जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्र पण परिवारासोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता दिवाळी हा सण अगदी थोड्याच दिवसावरती आलेला आहे. अगदी आनंदाने, एकमेकांच्या सोबतीने आणि एकमेकांना आदरभावाने ही दिवाळी साजरी करा, सहकुटुंब सहपरिवार. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.